maval तालुक्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत असलेला मोठा राजकीय बदल आता प्रत्यक्षात येतोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांच्या पक्षाचे एकेकाळचे खंदे समर्थक आणि पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष राहिलेले बापूसाहेब भेगडे हे आज शेकडो समर्थकांसह भाजप प्रवेश करणार आहेत. मुंबईमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडणार आहे. mavalमध्ये सहकार क्षेत्रात राष्ट्रवादीला मोठं खिंडार यामुळे पडणार आहे. अजित पवारांचे खंदे समर्थक बापूसाहेब भेगडे भाजपमध्ये प्रवेश करतायत. बापूसाहेब भेगडे यांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय. शक्ती प्रदर्शन करत बापूसाहेब भेगडे समर्थक मुंबईकडे रवाना सुद्धा झाले. बापूसाहेब भेगडे यांच्या प्रवेशानं भाजपची ताकद आता वाढणार आहे.
आज maval तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते, ज्यांनी तालुक्यामध्ये पक्ष खऱ्या अर्थाने संघर्षाच्या काळात या ठिकाणी सातत्याने संघर्ष करून टिकवला, असे मोठ्या संख्येने असंख्य कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्या सर्व पदाधिकाऱ्यांना आज आम्ही या ठिकाणावरून मुंबईला प्रवेशाच्या निमित्ताने जात आहोत.
आज संपूर्ण maval तालुक्यातून बापूसाहेबांच्या विचाराचे आज सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. मुंबई प्रदेश काँग्रेस भाजप पक्षामध्ये प्रदेश कार्यालयामध्ये आजच्याला भाजप प्रदेश अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आणि maval तालुक्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्या नेतृत्वाखाली आज हे सर्वजण आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत आहोत.